This is Haridwar Express. असं कसं काही चकना ट्रेन सुटली असते आमच्या. उंदराने बॅग करतोय बोले ना. हार्ड बहुत थंड आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. Actually this is my first video on this channel. तुम्ही मला ह्याच्या अगोदर दुसऱ्या एका चॅनलवर बघितलं असेल, तर ते आपल्या मित्राचं चॅनल आहे. तर त्या चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर तुम्ही जरूर चेकआउट करा. तर आजचा हा व्हिडिओ एकदम खास होणार आहे, कारण का आपण चाललेलो आहे एका लॉंग ट्रिपवर. तर तुम्ही बॅग बघू शकता, त्यावरून तुम्ही ठरवू शकता की ट्रिप ही भरपूर मोठी ट्रिप होणार आहे. संध्याकाळचे साडेपाच वाजले जातात. तर आपली पुण्याहून ट्रेन असणार आहे पहिल्यांदा वसई रोडला. तर ती ट्रेन आपली सव्वा आठ वाजता आहे बरोबर, एक्झॅक्टली सव्वा आठला ट्रेन आहे आपली. तर त्यासाठी आपण इथून पृथ्वीराज मला पिक करेल वाकड ब्रिजला. तर मी इथून ओला करून वाकड ब्रिजपर्यंत जाणार आहे. एक सहा सव्वा सहाच्या सुमारास मी निघून येतो. तर तुम्हाला नेक्स्ट सगळे ह्या व्हिडिओमध्ये सगळं पाहायला. तर आपले ऑटो आलेले आहे, पृथ्वीराज पण निघालेला आहे घरातून. आता मला इथून जायला एक पंधरा वीस मिनिट लागतील, तो पण तिथे मला पिकअप करेल. पुण्याचं ट्रॅफिक तुम्ही बघू शकताय. त्यामुळे ॲक्च्युली ट्रेन आमची सव्वा आठला आहे करा म्हणलं एक दोन तास आधी तरी निघालंच पाहिजे, कारण या ट्रॅफिकमध्ये कधी वेळ लागेल किती काय सांगतात. फायनली पृथ्वीराज आलेला आहे वाकडमध्ये. आता आम्ही जवळपास इथून एक तास दाखवले आम्हाला, आणि बरोबर बघूया या ट्रॅफिकमध्ये आपण पोहोच. तर भावानो आता साडेसात वाजलेत आणि जवळपास आपल्याला अजून पंधरा मिनिटं लागणार, म्हणजे दोन किती किलोमीटर आहे, तीन किलोमीटर राहिले. आठ वाजून दहा मिनिटांनी ट्रेन आहे, कमीत कमी आपल्याला आठ पर्यंत पोहोचायलाच पाहिजे. पोहोचेन का नाही शक्यता बघू आता काय होते. ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक त्याला फक्त दहा मिनिट राहिलेत आणि आता आम्ही उतरलोय. चालत जायला एक दहा मिनिट लागतील, पळत जायला लागते वाटतं. चला पृथ्वी पळत जायला पाहिजे वाटतं, पळत जायला. गाईज फायनली प्लॅटफॉर्मवर तर आलोय. आता आपल्याला जायचं आपल्या ट्रेनमध्ये आणि ट्रेन आपल्याला मिळालेली आहे. जेवणाचं नियोजन चालू आहे आता आपलं. आता लोणावळा स्टेशनला पोहोचलोय, जेवणाचं नियोजन. तर आता आपण उतरणार आहे वसई रोडला. तर इथून आपल्याला एक सव्वा एकला ट्रेन आहे आपली, ती डायरेक्ट आपल्याला हरिद्वारला जाणार आहे आपण. जवळपास तीस तासाचा प्रवास आहे आपला. हळूहळू तुम्हाला दाखवतो पुढं काय काय नजारे बिजारे दिसतील. तर आपले हरिद्वार एक्सप्रेस आलेले आहे. आता जी ट्रेन आली ती हरिद्वार एक्सप्रेस नव्हती, कुठे दुसरीच गाडी आहे. आपली गाडी आता कुठल्या प्लॅटफॉर्मवर येते काय माहीत, बघायला पाहिजे. आता फायनली आपली गाडी आलेली आहे हरिद्वार.
अरे ही आहे का नाही? मगाची गाडी पण आपली हरिद्वार एक्सप्रेस नव्हती, रेल्वेनं धोका दिला आपल्याला. ही हरिद्वार एक्सप्रेस असावी. You finally this is Haridwar Express. ओळखले, इथं माझी जागा, इथं हे पृथ्वीराजची जागा आहे. पृथ्वीराजची जागा बघा. व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. आता आपण जवळपास गुजरातच्या बॉर्डरच्या पुढे पोहोचलेलो आहे. रात्री एक दोन एकच्या आसपास वाजले. रात्री आपल्याला शूट करता नाही आलं. तर आता सकाळचे जवळपास आठ वाजून दहा मिनिटं झाले. आपण आता गुजरातच्या बॉर्डरला आहे. आपली ट्रेन उद्या सकाळी साधारण आठच्या आसपास हरिद्वारला पोहोचेल. तर आम्ही जर आवडतो बाहेरचा नजारा बघू. सगळे फ्रेश झालेत. सकाळ सकाळी आपल्या नाश्त्याची सुरुवात झाली आता. नाश्ता बघा, नाश्ता चकना चकना, सकाळ सकाळी चकना. आता थांबली काय ट्रेन? आपण नागदा जंक्शनला थांबलेलो आहे. तर दुपारचे एक वाजलेत. तर आपल्याला जेवणासाठी काहीतरी घ्यायला पाहिजे. थोडं खायला घेतोय आम्ही. सकाळी नाश्ता फुल झालाय म्हणून जरा तो जास्त काही घेत नाही. आता पोहोचलेलो आहे कोटामध्ये. कोटाची काही माहिती नाही, ठीक आहे, तुम्ही गुगल करा, कोटाची आम्हाला तर काही माहित नाही. आता वाजलेत सहा वाजलेत. तर लंच करून तरी साधारण काय झालं, मी पृथ्वीराज काहीतरी खरेदी करायला. लईच महाग आहे आता, twenty rupees for this only. सुटत होती बघा, शूट करता नाही आलं आपल्याला. सुटली असते ट्रेन, सुटली असते आमच्या. ऑर्डर केलाय
मटर पुलाव, पनीर, पनीर आहे.
मटर पुलाव, पनीर पुलाव, पिझ्झा.
टमाटर पुलाव.
ये देखो, ये क्या है?
हे डाल राईस वगैरे, याच्यात चटणी बिटणी सगळं आहे रे.
मटर पुलाव. This is paneer pulao.
चमचे बिमचे पण आहेत हा.
So आम्ही जरा एन्जॉय करतो,
चमचे पण आहेत बरोबर.
आमचा मील एन्जॉय करतो. मील
लोणचं. हे मीठ आहे.
व्ह्यू देखो गाइस, व्ह्यू देखो,
हे का मीठ बघा.
व्ह्यू एन्जॉय करो.
पण जवळपास एक हजार किलोमीटर आले मुंबईपासून. सवाई माधोपूर जंक्शन आहे, मोठं जंक्शन आहे. आणि अजून इथून आपल्याला अजून सहाशे किलोमीटरचा डिस्टन्स आपल्याला कव्हर करायचा आहे हरिद्वारपर्यंत. राजस्थानची बॉर्डर असेल राजस्थान आणि
आता सवाई माधोपूर सोडला तर हरियाणामध्ये घुसणार.
ओके, डायरेक्ट हरियाणामध्ये घुसणार आहे. त्यानंतर आपण हरियाणामध्येच जाणार आहे.
हा बघ, वाघ बी त्याला चिटकावलाय काय नाही. हा बघ, बघ, इथं वाघ बीग लावलाय.
वाघ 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 वाघ. चला चला, उतरा खाली, खाली उतरा, सुट घे उतरा.
लात घालू का?
चला, या स्टेशनवर जरा आपण आता एक फिरूया, एक वॉक घेऊया आणि जरा चार पाच फोटो काढूया मस्त पैकी. दहा मिनिटाचा हॉल्ट आहे इथे. टाइमपासला वेळ जात नव्हता म्हणून आम्ही जरा लुडो गेम चालू केली.
अरे दोन तिन्ही सेफ आहेत, ही ओपन आहे दाद्या.
अरे भाई, अर्धा तास झालं चालू आहे गेम आपला लुडो.
ये देखो, देखो, हे काय?
दारात जाऊन मार.
यहाँ पे कुछ चीटिंग की है इसने, इसने चीटिंग की है.
अरे
चीटिंग
अरे आय, परत करू नको रे थोड्या.
पाच पडले.
चिटिंग केली, चिटिंग केली.
आप क्या पडले झाले तुला तर नाही.
अक्षय काय नाही.
त्यातच मजा आहे तुला. याच्या मागची ओपन आहे ती.
गेम आणि इंटेन्स गेम झालाय आता.
बघ म्हटलं,
एक तास झाला जवळपास चालू आहे गेम.
मी डोकंच लावा नाही.
पृथ्वीराज आपला चालाकी वापरायलाय. जमते काय पृथ्वी काय?
अरे मग जमलं.
सगळ्यात पहिला माझंच जाणार आहे.
हे कटलंय.
मैं घर के पास हूँ बहुत.
अबे झाले. हे तीन घे.
घराजवळ आलोय मी इथं बघा.
अबे अरे यार, काय माणूस आहे.
आता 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 नाही, आता मी माझा माझा डाव खेळणार नाही तर कॅमेरा कॅप्चर होती इथं.
थांब जरा, मला खेळू दे. सहा पडलेत, मी आलोय बाहेर.
सगळ्यांनी अ- अक्षयला टार्गेट करा. जवळ आलंय ते. ए ऑरेंज वाले.
नाही थांब, आता मी झालो. नाही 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 ए, नाही थांब, ये.
खेळा लवकर, सहा पडले ना.
अरे चिटिंग आहे, चिटिंग आहे.
गेला. अरे माझे माझे
चला, आत गेलेलो आहे मी आता
हे
माझे.
फर्स्ट टाइम.
असं करणं तू काय केलंस? मी आता मी अक्षयला.
विनोद भाई.
तसंच आमच्या गेम नंतर गेम कॅन्सल केला. एक माझं आणि एक यांचं गेलेलं आहे. बाकी सगळे रस्त्यावरनं काय दारावरनं बाहेर.
चीटिंग से क्या बताना.
चीटिंग से किस किसने चीटिंग की है?
मैं आपका जाने नहीं दिया.
लेकिन मजा आया, बहुत मजा आया, मजा आया ना?
ये पाणी दे.
तर माहिती, चला झोपूया आता. किती वाजले? दहा वाजले ना? दहा वाजले. सकाळी आपल्या लवकर आठ वाजता ट्रेन पोहोचेल हरिद्वारला. तिथून आपल्याला अजून प्रवास करायचा. त्यामुळे गुड नाईट, कल मिलते. After thirty years long journey आपण आता पोहोचतोय हरिद्वारला. तर इथं आपल्याला इथून आपल्याला ऋषिकेशला जायचं आहे. तर थोडा आम्ही आता नाश्ता करतो, त्यानंतर आम्ही ऋषिकेशला जाणार. ऋषिकेशचं डिस्टन्स साधारण एक अर्धा तासाचा आहे, एक पंचवीस किलोमीटर. तर हरिद्वार स्टेशनला आपण आलेलो आहे. इथून आपले ऋषिकेशला एक पंचवीस किलोमीटर डिस्टन्स आहे.
एक तास लागेल आपल्याला जायला तिथंपर्यंत. त्यानंतर तिथं आपलं हॉटेलला आपण बुक केलेलं आहे, तिथं थांबून अजून पुढचं प्लॅनिंग बघू आजच्या दिवसाचं. आज तिथं एक स्टे करून त्यानंतर आपण ऋषिकेशवरून डायरेक्ट सोनप्रयागला जाणार आहे परवा. त्यानंतर आपला ट्रेक चालू होईल तीन तारखेला. कांड हे बघा, उंदराने बॅग कुरतडली, तिथं खायला होतं त्या दोन तीन बॅगा उंदराने कुरतडून टाकल्या. हरिद्वार स्टेशन आहे. हरिद्वार स्टेशनला नाश्त्याला थांबलोय. नाश्त्यात काय फक्त पराठा आणि राजमा चावल आहे. राजमा चावल आणि आलू पराठा. आता इथून पुढे आपल्याला हेच मिळणार आहे फक्त.
तू एक शॉट मिस केला.
कुठला? तर आपण ऋषिकेश ते सोनप्रयाग जायसाठी इथं गाडी बुक केली आहे. कितना कितना हुआ फायनल किती झाले? कितना? पाच पाच हजार.
घेणार आहे का तू?
तर आपण उद्यासाठी गाडी बुक केली आहे. साधारण ऋषिकेश ते सोनप्रयाग दोनशे किलोमीटर आहे. तर आपल्याला किती सहा तास लागतील. आपण आता चाललेलो आहे हरिद्वारपासून आपल्या हॉटेल बुकिंगच्या इथं
सामान ऍडजस्ट करा. गाडी पिकअप ले लेगी ना.
ऋषिकेशला. साधारण एक अर्धा तास लागेल आपल्याला. यात सात लोक बसतील मे बी. हे बघा कसं गाडीत बसलोय आपण.
सबका चेहरा आना चाहिए भाई.
तर साधं हलायला जागा नाही. सहा जण मागे आणि एक जण पुढे बसले.
चलो ओके.
चलो चलो एकदा हर हर महादेव, जय भोलेनाथ.
हर हर महादेव, जय भोलेनाथ. चलो
घर बनाने के लिए अबे ये ड्रोन है क्या? ड्रोन का रास्ता है क्या? उधर ड्रोन है ना यहाँ से ऊपर जाने के लिए. पार्वती पते हर हर महादेव.
त्रिवेणी घाटातून आपल्याला जायचं आहे ऋषिकेशला. गाडी परत चेंज केली आपण. या गाडीतनं आलेलो, ही गाडी परत चेंज केली.
संतोष, जो गाड़ी वाले का कार्ड तुम्हारे पास है ना?
त्यांनी साधारण एक पंचवीस किलोमीटरसाठी सातशे रुपये घेतले आपले. सहाशे सातशे रुपये आणि याला शंभर रुपये.
सातशे रुपये आणि इकडून गाड़ी वाले का कार्ड तुम्हारे पास है ना?
शंभर रुपये इकडे शंभर रुपये आपल्याला त्रिवेणी घाटपासून ऋषिकेशपर्यंत. सात लोक बसतात इथं, कारण आपलं सामान लय आहे. आपण आपल्या आता रिसॉर्टला पोहोचलोय. रिसॉर्टचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. ऐ, बरोबर या नदीच्या समोर, गंगा नदीच्या समोरच आमचं रिसॉर्ट आहे. व्ह्यू चेकआउट करो गाईज व्ह्यू.
विषय हार्ड. प्लान हुआ आहे की आपल्याला रिव्हर राफ्टिंग पण करायचं आहे. तर एक तासात आपल्याला रिव्हर राफ्टिंगसाठी गाडी न्यायला येईल. जवळपास बारा किलोमीटरचं रिव्हर राफ्टिंग आहे, पर हेड पाचशे रुपये. पहिल्यांदाच ते रिव्हर राफ्टिंग ट्राय करतोय. बघा एक्सपिरियन्स कसा आहे तुम्हाला शेअर करतो. जर व्हिडिओ शूट करता आला तर तो पण करतो व्हिडिओ. तो मिलते है रिव्हर राफ्टिंग में. त्याच्या किनारे आलो तर आपल्याला जरासं हातपाय बितपाय धुवून घ्या मस्त. मागचा तुम्ही नजारा बघू शकताय, एक नंबर पहाडी असे उंच उच्या उच्या पहाडी. थोडा व्ह्यू का नजारा ले लो.
अरे कहना क्या चाहते हो?
का पाणी अय बहुत थंड आहे पाणी, लयच थंड आहे रे. हो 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 हा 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 गार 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 मस्त वाटले.
हनुमान बनला म्हणजे हल्ला तुला.
हनुमान झुला ब्रिज आहे हा, गंगेच्या नदीवर वसलेला ब्रिज.
रामाने कुठं आहे तपश्चर्या केली.
तर ही आपली रूम आहे.
हो, आठ है क्या?
किती बेड आहे इथं टोटल? आठ आठ बेड का ये रूम है.
आठ बेड है. सात लोग.
सात लोग यहाँ पे आराम से रह सकते हैं.
इधर है ना?
हमारे पास ही रखे चाहे.
सस्ता भी है, आप जरूर इधर आएंगे तो विजिट कर सकते हैं इधर.
मी थांबणार.
आपण औलीपासून हा बघू शकतो range. And this ranges from Dhanaulti. धनाल्टीपासून आपण ह्या रेंजेस बघू शकतो हिमालयांचे. भाई लोग, हम जा रहे हैं रिवर राफ्टिंग की. मेरा मोबाइल नहीं लेके जा रहे, तो दूसरे मोबाइल से शूट करेंगे तो उसमें डाल देंगे.
सगळे फोटो नाही आले वाटतं रे.
व्हिडिओ मोठे.
आपको एक्सपीरियंस बताता हूँ, पहली बार ही कर रहा हूँ मैं रिवर राफ्टिंग.
मोबाईल रख रहा रख तू क्या?
बताता हूँ एक्सपीरियंस. रिवर राफ्टिंगमध्ये एकदम मजा आली फुल. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. ह्या चॅनलवर म्हणजे ह्या ह्याला तो व्हिडिओ टाकणार नाही आपण, सेकंड व्हिडिओ टाकू रिव्हर राफ्टिंगचा स्पेशल व्हिडिओ. तर हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.